जाऊन हातपाय धुवून नाश्ता करून झोपणार आहेत. तुम्ही विचार करा, आताच प्रेक्षक मागे घ्या.
काही क्षणाचा अवधी बाकी. कोण होणार एक नंबर? दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाचा मानकरी. प्रेक्षकांच्या नजरा सुद्धा खालती लागल्या. डोळ्याचं पारणं फिटणार. सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला.
बाजूला व्हा.
स्वर्गीय बलान तुकाराम बुवा हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आणि दिव्य असं मुळशी केसरी दोन हजार चोवीस आणि याच मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? नाव त्याच.